लसूण टाकलाय, लसणाची फोडणी दिली. आणि आता भाजी टाकीते. भाजी आता चांगली परतू परतू घेते त्याला. मग मीठ मिरची वाट दळेल ना, ती टाकीते. मग पहा भाजीची चव.
हे बघू शकतात, चुलीवरची भाजी होणार आहे आपली मेथीची. आणि ती व्यवस्थित हलवून घ्यायची बघा. दोन वगैरे त्याला टाका, लसणाची आणि जिऱ्याची फोडणी द्या त्याला. आणि आई तुम्हाला शिकवेलच कसे करायची ती.
कोणी पाहतं का नाही काय नाही माहिती. परतू परतू घ्यायची आणि मिरची दळेल पाणी त्याच्यामध्ये वतायचं आणि झाकण ठेवायचं. आणि शिजली का मग झाकण काढल्या हो, असं हात लावून पाहायचं, शिजलं का मग लगेच काढून घालायची. हा बोला, मग तुला काय बोलायचं?
हे बघू शकता तुम्ही आता, हे आपण या मिक्सरमधून ते शेंगदाणे न मिरच्या दळून आणेल, ते आता भाजीमध्ये टाकायचे पाण्यासंग. हे बघा, आणि जाळ पण मीडियम पाहिजे चुली खाली.
पाणी आणते अजून पाणी. हो ना,
हे बघू शकता, त्याच्यात पाणी टाकायचं आपल्याला, मिरची वाट दळून आणेल याच्यात. आणि हे एकदम चुलीवरचं कालवण होणार आहे, रस्सा भाजी आहे आणि ही मेथीची. आई व्यवस्थित तुम्हाला सांगेलच कशी होणार आहे ती.
लसणाची जिऱ्याची तेल टाकायचं, फोडणी दिली, भाजी धुली, पाण्यामध्ये टाकली, ती परत त्याला चुलीवर टाकली, तेलामध्ये परतू परतू घेतली. आणि मग आता मिरचीचं पाणी टाकलं, आता वाफ दाबी ते शिजली का परत काढून घालते, मग झालं कालवण.
व्यवस्थितपणे तुम्ही ऐकलंच असेल. आता ती मिक्सरचे आता आपल्याला टाकायचं अजून पाणी.
झालं आता ते वाफ दाबायची.
वाफ दाबायची वाटतं आता भाजीची. आणि जाळ पण लावायला लागत थोडासा जास्त. आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती भांडे ठेवायचे, वाफ दाबायची आणि भाजी शिजेल ते तवर. त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये हे बघा, हे आपल्याला पुन्हा टाकायचं आहे दळून आणलेले. हे बघू शकता इथं मेथीची भाजी आई तुम्हाला सांगेलच कशी करायची होती आता त्याच्यानंतर.
आता शिजली.
हे बघा, शिजली म्हणते आई तुम्हाला.
शिजली शिजली, लय भारी शिजली मेनावानी.
चांगली मेनावानी शिजून द्यायची. त्याच्यानंतर काय टाकायचं ते सांगेल तुम्हाला डिटेलमध्ये.
झालं मसाला, मी शेंगदाणे आणि मिरची टाकून दिली, पाणी रस्सा.
अजून काय काय लागतंय त्या मेथीच्या भाजीसाठी चुलीवरती करायला चार माणसांसाठी?
चार माणसासाठी नाही, आता आपण तीनच माणसं आहे. माणसाला बॉम्बलाची भाजी बनवायची.
हे बघा, तीन माणसासाठी अशी भाजी झालेली आहे, एकदम मस्त होणार आहे.
चविष्ट, घट्ट.
आणि त्याच्यामध्ये रस्सा कमी पण भाजी जास्त आहे, ती पौष्टिक राहणार, शरीरासाठी पण चांगली आहे. आणि तिकडे आजी पाणी आणायला गेले आई. याच्यामध्ये बघा तेल नाही पण चवीला चांगली लागली पाहिजे ना, असं आईंचा दृष्टिकोन राहतो दर व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न. आणि कालवणामध्ये पण.
बास झाली, एवढीच बास झाली. पाय किती घट झाली, चार शेंगदाणे नाही टाकले तर.
कमी शेंगदाण्यामध्ये पौष्टिक आणि घटघट अशी भाजी झालेली आहे. बघा रस्सा पण तिचा उचलून बघितला तरी वास घेण्याची अशी कला आहे.
वासाव कळत, चिकाट असलं तर मीठ टाकता येतं. झालं. आता काय करायचं?
चिकाट असल्यावरती मीठ पण टाकता येतं तिच्यामध्ये. आणि खालून जोरदार जाळ चालू आहे. आणि ती व्यवस्थितपणे शिजून द्यायची तुम्हाला मस्त 4-5 मिनिटं चुली जाळानुसार.
चांगली मस्त उकळी येऊन द्यायची आणि मग पातीची चव.
थोडीशी आटून दिलं तर मग चव राहते ना रे.
मग पातीची चव काय भारी, कडू सुद्धा नाही का मडू सुद्धा नाही, नाही तर वाट्या भाज्या कडू चव सुद्धा.
कडू सुद्धा नाही लागणार आणि एकदम चांगली पौष्टिक. काही कच्चे मच्छी भाजी ओढली तरी कोड्यास ना ते कालवण ते खराब लागतं मग.
लय लवकर मेंढ्या आले हो आज.
असं बघू शकतात, असं कालवण झालेलं आहे आईकडून.
पहिले हजार हजार
आणि असा जोरदार जाळ चालू आहे. आणि फायनली आपली भाजीला उकळी आलेली आहे, बघू शकतात तुमच्या स्क्रीनवरती मोबाईलच्या. मला तर इथं
हा? आता काय देऊ म्हणा, कोपरा आहे. उकळ्यान पिठलं करू का व्यवस्थित?
अशी झालेली आहे भाजी. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र,
बाई झाकायचा बरं.
मला तिकडे सारखी.
धन्यवाद.